सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे तुझं?
अगं आरशा पुढे उभं राहून झाला तर जेवणाचं बघ जा.
मग तुम्ही काय करताय? तुम्ही जाऊन करा जावा की.
तुला कशाला करून आणल्या? जा जेवणाचं का बघ जा.
या म्हातारीची लईच नाटकी झाली.
ए लय तोंड वाजवू नकोस, कामाचं बघ.
अरे या पावसामुळे रानातले एक बी काम होईना झाले. काय कवा थांबायचा कुणास ठाऊक.
आलास का गाव हिंडून?
ए मी गाव हिंडून येऊ दे ना तर बोंबले फिरून येऊ दे, तुला काय करायचं आहे? जा पहिला पाणी घेऊन ये जा.
आत्ता ग आवाज लयच वाढलाय.
आता उठतेस का ना? हं?
ए सुनबाई, ह्यासनी पाणी आण ग.
होय आणते.
हे घ्या बाबा.
हा.
तुम्ही पण जेवणार ना?
आ, नको, मला भूक नाही, मी आता खाऊन आलो या.
ए राहू दे त्यासनी, मला जेवण आण जा, मला भुका लागले ते.
सदान कदा भुक्यावलेलाच असताय तुम्ही. हे घ्या सासूबाई. अरे देवा, पाऊस पडायला लागला वाटतं. सासूबाई कपडे भिजतील, मी आले.
बघितलं का सुनन काय केलंय? स्वतःला एक चपाती घेतली आणि मला दोन दिल्या त्या. अहो तिची माया माझ्यावर लय, किती बुलट सुलट बोलू दे, पण माझी सून लय गुणाची आहे.
अगं तिला माहितच आहे तू किती खादाडी आहेस ती. आवर खा लवकर गप्पा गप्पा.
तुमचं तोंड बंद करा. खाऊ दे माझी सून पोट भरून.
अगं बाई ताट एवढं वजन का लागते? अगं बाई दोन दोन ताटे वाटतं.
<laughs> अगं बघितलंस का तुझ्या सुनेचं किती प्रेम आहे तुझ्यावरती.
तुमचं तोंड बंद करा, मध्ये मध्ये बोलू नका तुम्ही. येऊ दे तिला, बघते मी.
अगं ए भवाने, मला वाटलं माझी माया केली, मला दोन चपात्या आपल्याला घेतली, बघतोय तर ताटाखाली ह्या दोन भाकऱ्या. कौतुक करायच्या मापाची नाहीस तू.
ओ सासूबाई, माझी भाकरी कशाला खायला लागलाय? एकतर मला चपाती खाऊ वाटत नाही म्हणून माझ्यासाठी भाकरी केली, ती पण ताटाखाली घालून चोरून आणली, तरी पण माझीच भाकरी खायची तुम्हाला.
<laughs> असल्या सासवा सुनाचं प्रेम मी कुठं सुद्धा बघितलं नाही. <laughs>
<laughs> तुम्ही उठा आणि बाहेर वा.